पाटील साहेब, मुलीला बघायला आलात, कशी तब्येत आहे, काय प्रॉब्लेम झाला?
काय बरी आहे आता, डॉक्टरांनी सांगितलं चार पाच दिवसापासून ऍडमिट होती, तिकडेही तीन चार दिवस मला माहित नव्हतं, मला माहित झालं की आजारी आहे म्हणून परवाही आलो होतो, ते पण ते गडबडीत गेलो. आज दिवसभर कार्यक्रम होते ते सगळे परवाचे आजचे कार्यक्रम उरकून पुन्हा ते कर्माने म्हणून फोनवर रडायला लागले तर पुन्हा आज पुन्हा भेटायला आलो. आता पण बरी तब्येत बरी, आणखी काय पाच सहा दिवस ती होणार नाही असं डॉक्टरांचं म्हणणं, बहुतेक आणखीन आजार आहेच.
पाटील साहेब, चोवीस तारखेच्या तुमच्या तारखेकडे आता सरकार सहित सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे. काय असणार चोवीस तारखेला, कसं समाजाला आवाहन करणार?
आज मुलीला भेटायला आलो तसं उद्या आईला पण भेटायला जायचं. मला आत्ताच माहिती कळाली की माझ्या उद्या आईचं पण ऑपरेशन, तेही मला माहित नव्हतं. आता चोवीसचा विषय तर चोवीस मात्र निर्णायक असणार, एवढंच मी तुम्हाला सांगू शकेल की चोवीसला मात्र आता आम्हाला निर्णय घेतल्याशिवाय पर्याय नाही, कारण फसवणूक करणं आणि आम्ही अन्याय किती दिवस सहन करायचा त्याला सुद्धा काही मर्यादा आहे. आणि समाजानेच का अन्याय सहन करायचा, बोललेल्या गोष्टी असतानाही नेमकं आमच्याच वाट्याला अन्याय का आला? तुम्ही अधिसूचना काढलेल्या असतानाही त्या अधिसूचनेचा सुद्धा अवमानच झाला एक प्रकारच्या राजपत्रित असूनही. परंतु मग आता आम्हाला तुम्ही कायद्याने खेटा ठरवलं म्हणल्यानंतर आम्हाला तुम्हाला कायद्याने खेटावंच लागणार आहे. चोवीसला समाजाला बरोबर घेऊन काय जो निर्णय असेल तो समाजाने आम्ही मिळून करू. शेवटी मालक समाज आहे, मात्र हे जाहीरपणा असावा.
अनेकांचं लक्ष चोवीस ला याच्यासाठी लागलंय की मनोज जरांगे पाटील काही राजकीय भूमिका जाहीर करतील किंवा त्या ठिकाणी काही राजकीय निर्णय घेतील, कारण लोकसभा विधानसभा दोन्ही निवडणुका जवळ आल्या.
नाही, राजकारण आपला मार्गच नाही. मी आजच नाही बोलत हा. एखादा विषयी राग व्यक्त करायची किंवा नाराजी व्यक्त करायची म्हणजे त्याच्याविषयी आगपाखड करणं असं माझा कधीच विषय नाही आणि असण्याचं काही कारण नाही. जो बोलतो त्याच्याच विरोधात, कारण समाजाच्या विरोधात बोलला की तो कोणी असला तरी मला नाही सहन आणि मी ते करू बी शकत नाही. मी मरेपर्यंत माझ्या समाजाची गद्दारी नाही करत, पण ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय यांना मी सोडत नाही. हे मात्र अंतिम सत्य आणि त्याच्यात मी बदल करूही शकत नाही, कसल्याच परिस्थितीत नाही बदल करू शकत. आता त्यांनी फसवणूकच केली म्हणल्याच्या नंतर एक मात्र खरं आहे, आता समाज चोवीस तारखेला काय निर्णयाकडे कुंकड हे जाते हे आज नाही सांगू शकत मी, परंतु maharashtra तला सगळा मराठा समाजही आव्हान केलेलं आहे की आपण यावं. मराठा समाजही वकील बांधव येणार आहेत, डॉक्टर बांधव येणार आहेत, अभ्यासक येणार आहेत, स्वयंसेवक सगळे कार्यक्रमाचे होते तेही येणार आहेत, आयोजक नियोजक सुद्धा येणार आहेत, आमरण उपोषण करते, साखळी उपोषण करते, हेही सगळे बांधव तिथं येणार आहेत. कारण आता सगळीच चर्चा ही होणार आहे. कारण अन्याय बघा ना, कुठं वीस तारखेला म्हणजे चार पाच महिन्यापूर्वीची गोष्ट आत्ता गुन्हे दाखल करणं म्हणजे गृहमंत्र्यांचं विनाकारणच मराठा समाजाविषयी सूड उगवण्याचंच काम सुरू आहे. चार दोन मराठ्यांच्या आमदारांनी मंत्री हाताखाली धरायचे आणि एवढ्या मोठ्या समाजाला माझ्या वेठीस धरायचं, कारण आम्ही बहुसंख्य नाही त्या राज्यात आणि आम्हाला वेठीस धरायचं आणि आमच्यावर अन्याय करायचा. तर मग समाजाला कुठंतरी डिसिजन घेतल्याशिवाय पर्याय नाही, कारण समोरच्याला बी त्याच्या पद्धतीनं त्याला शिक्षा उपचार त्याच्यावर व्हायलाच पाहिजे. समाज आता चोवीस तारखेला बघूयात, आम्ही सगळे एकत्र येतो. मंडप उभारणीचं काम सुरू आहे अंतरवाली.
सम समाजात शब्द पुढे नाही, पण समाजाला जर भूमिका घ्यायला लावलं तुम्हाला काही राजकीय तुम्ही मागे हटणार.
नाही ना, माझा नाही दादा मार्ग, राजकारण मार्ग नाही, मी त्याच्यावरती ठाम राहणार आहे. पण समाजाला कुठंतरी एवढा मोठा अन्याय, एवढा मोठ्या संख्येनं समाज असताना सहन करणंही शक्य नाही. दुसऱ्याच्या मताची यांना भीती वाटते म्हणून आम्हाला आरक्षण द्यायचं. मग मराठ्यांची कुठे एकजुटीची भीती वाटली पाहिजे, शंभर टक्के मराठ्यांच्या एकमताची भीती, एक एकजुटीची भीती वाटली पाहिजे आणि ती वाटायलाच पाहिजे. याच्यावर माझं सुद्धा एक मत आहे की एकजुटीची भीती वाटलीच पाहिजे, कारण जर एवढा मोठा समाज असून एवढ्या मोठे लेकरं करोडो अन्याय सहन करणार असले तर आपण एवढ्या मोठ्या संख्येनं असून उपयोग काय त्याचा? दुसऱ्यांसाठीच संख्या आहे का मग आमची? दुसऱ्यांनाच मोठं करण्यासाठी, दुसऱ्यांनाच मोठं करायचं आणि म्हणून आपली मोठी संख्या काय कामाची ती मोठी संख्या? आपल्या लेकरांचं ज्यांना मोठं केलं तेच वाटोळं करायला निघाले. आपल्याला कुठंतरी निर्णायक भूमिकेवरती यावं लागणार आहे. आणि आता काय चोवीस तारखेला होतंय त्यावरती संबंध बऱ्याच विषयावर जवळपास पंधरा ते सोळा विषयावरती चर्चा होणार आहे. एकूण साठ सत्तर वर्षातल्या विषयापासूनची सगळी चर्चा होणार, कारण ही बी चर्चा पहिल्यांदाच असणार आहे, लोकांनाही ऐकायला मिळालेली आणि सरकारला सरकारनं सुद्धा काय आता बघा ना, तुम्ही कालपर्यंत गुन्हे मागवले, जे एकीकडून मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा करायची गुन्हे मागे घेतले आणि इकडून गुन्हे दाखल करणं सुरू आहे कालपासून पुन्हा. हे काय तुम्ही सर्टिफिकेट जे होते नोंदी मिळाले ते सर्टिफिकेट सुद्धा द्यायचे बंद केले. ही कुठली भूमिका आहे तुमची? परत त्यांच्या परिवारांनी अर्ज केले, त्याची नोंद मिळाली, त्यालाही दोन दोन महिने झाले अर्ज पडून आहेत त्यांचे. एस पी यांच्या पुढे असतात का? एस पी म्हणतात वरून आदेश, काय आमच्यावर गुन्हे दाखल करायचे? इथं मागे झोपले होते का सरकार? गृहमंत्री तुम्ही पाठीमागे झोपले होते का? दावाच करायचे ना. आता काय कारण आहे तुमचं करण्याचे? आणि कुठं बीडचे नांदेडचे एस पी आंतरवालीच्या लोकांना बोलतात, म्हणजे तुम्ही दबाव लागले आंतरवालीच्या लोकांवर. आंदोलन म्हणून ते आंतरवाली मराठ्यांसाठी लढती म्हणून तुम्हाला तिथले लोक गुंतवायचे आणि त्यांना दबावात आणायचे. उलट गृहमंत्र्यांचे हेही लक्षात येत नाही, तुम्ही जितका त्रास देताल तितके लोक माझ्या बाजूने व्हायला लागले, मोठी फळी तयार व्हायला लागली. काल परळीत दिसला असेल कसा अपडाऊन होता नसेल का त्याच्यावर बी शहाणपणाची भूमिका गृहमंत्र्याला आली की परळीतले पहिले घटना असेल इतिहासातली, तिथं नव्वद हजारापेक्षा ती एक लाखापेक्षा जास्त लोक जमले होते. ही पहिले घटना असेल जरा मीटर लावून मोजून बघा काय लोक होते. तो क्षण माझ्यासाठी तर माझ्या जीवनातला पहिल्यांदा बघण्यासारखा होता की इतक्या ताकदीनं मराठी तिथली उसळलेली होती. कोणत्याही रोडवर तितकेच लोक होते, आपले प्रतिनिधी बांधव तिथं होते, परंतु तुम्हाला व्हिडिओनही कळतंय आणि तुम्हाला एकूण माहिती घेतल्यावर नाही कळते, नव्वद हजार ते एक लाखापेक्षा लोक कमी नव्हते. आणि ते बी परळीसारख्या ठिकाणी जर इतके लोक असतील तर राज्यातली परिस्थिती काय असणार एवढंही गृहमंत्र्याला कळत नाही. माझ्या मागं लोक आहेत, काय मागं आहेत, काय सांगायचं, दहा टक्के मराठी आनंद आहे, दहा टक्के आरक्षण घेतलं म्हणून मराठी आनंद आहे. आणि इकडे कशाला मग लाखा लाखा सभा व्हायला आमची बैठक येते, बैठकवरती मोंढ्याचं ग्राउंड पुरलं नाही. तुम्ही कोणाला विचारा, तिथल्या प्रॉपर पालकमंत्री आहेत, तिथं मोठमोठे नेते आहेत सगळ्या पक्षाचे, त्यांनाही विचारून बघा ते ग्राउंड भरायला किती जड जातं. सहज रीतीनं भरलं ते. दोन दिवस अगोदर त्या लोकांना सांगितलं होतं संवाद बैठक. याच्यावर तरी गृहमंत्र्यांना कळायला पाहिजे की मराठ्यावर अन्याय करणं चांगलं नाही. ठीक आहे, तुमची इच्छा पूर्ण होईल, तुम्ही असेच मराठ्यावर गुन्हे दाखल करत राहा, मराठ्यांचे मोठमोठ्या फौजा माझ्या बाजूला तयार व्हायला चांगलं काम करतील ग्राउंड.
पण आता परळीच्या सभेसाठी तुम्हाला कोर्टापर्यंत जावं लागलं परवानगीसाठी, याच्याकडे कसं होतं?
शेवटी म्हणतेतच ना की न्याय मंदिर न्याय देईन, घटना आणि कायदा त्याच्यासाठी, जनतेसाठी. कालची त्याचं जिवंत उदाहरण की त्यांनी जरी परवानगी नाही दिल्या त्याच्यात तर ती तुम्ही वाचली असेल, त्याच्यात तर सांगण्यातच असं आलंय की अगोदर चार दिवस परवानगी मागितली होती, नेमकी स्थानिक इन्स्पेक्टरनं आणि एसपीनं काय दबाव आणून ती देऊ दिली नाही. म्हणजे तुमचा असा अंदाजा होता का की चार दिवसांना आचारसंहिता लागलेली, मग आचारसंहितेच्या नावाखाली मग देऊ नका असे डाव होते का? म्हणजे पोलिसांनी सुद्धा गृहमंत्र्यांचा ऐकून डाव खेळतात. आता पोलिसाला तर आम्ही दोष देत नाही, गृहमंत्र्यांनी ते डाव खेळायला. मान्य न्यायालयात सांगितलं असं नाही करू शकत तुम्ही. हा, कोणाला आंतरवली तर तेच केलं, मंडप उचलून टाका, अमकं करा. आम्ही लोकशाहीच्या मार्गानं कायद्याचे नियम पाळून आंदोलन चालवतोय, ते कसं काय उचलणार तुम्ही मंडप? त्या मंडपला काय दोरीला घातलं देणार नाही. हा, तुमचे नियम पाळून आम्ही करणार. आदर्श आचारसंहितेचे नियम आम्ही पाळतो. काल मान्य न्यायालयाने दिलेला निकाल सुद्धा पाळला. काल ते म्हणले तसंच आम्ही कालही बोललो. परंतु त्यातून एक खूप मोठी गोष्ट आम्हाला मिळाली की न्याय मंदिर तुम्ही किती सरकारनं अन्याय केला तर ही तिसरी वेळ न्याय मंदिराने आम्हाला न्याय दिला. मंडप उचलू देणार नाही, उचलता येणार नाही, तिथलं साखळी उपोषण अमरण उपोषण तुम्हाला हटवता येणार नाही, हे न्यायालयाने सांगितलं. तरी त्यांचं तेच चालू आहे. मग शेवटी आता इतका अन्याय होत असताना मराठ्यांना विचार करायला लागणार. आणि याच्या पलीकडचं सांगतो, मराठी तर विचार करणारच आणि मराठी झुंजही देणार, परंतु छोट्या छोट्या जातीच्या या राज्यात त्यांनी मात्र सावध होणं गरजेचं आहे. आमचं बघू, एवढा मोठा समुदाय असताना जर सरकार इतका अन्याय करू शकतं तर बारा बलुतेदार, ओबीसी बांधव, बौद्ध बांधव, मुस्लिम बांधव यांचं काय? यांनी सुद्धा सावध होणं खूप गरजेचं आहे की ते दडपण आणू शकते ते. हे सावध होणं खूप जनतेला गरज आहे.
ओके.
चलो, धन्यवाद.
Hello check.